म्हणून हे बाकीचे जे हे आहेत शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजिती भूते खेते आपुल्या पोटाशी रडते मागती शिते अवदान. अंगात येतंय का तुमच्या इथं बायाच्या अंगात? तुमच्या इथं काही नाही अंगात येत. अंगात येणार म्हणजे येत असलं तरी नाही म्हणाय बसलेत, बरोबर आहे का नाही? माके गावामध्ये माझ्या कथेमध्ये बाईच्या अंगात आलं, भजनात देवाच्या भजनात अंगात आलं, काय विशेष आहे, बरोबर दादा होतं का नाही? कथेत अंगात आलं बाईच्या. काय अंगात येण्याबद्दल माझं काही मत नाही पांडुरंग महाराज, दिलीप महाराज, काही मत नाही दादा. मला एकच म्हणायचं भरत महाराज, या सगळ्या अंगात आलेल्या बाया हेच कशा सांगा त्यात बकरे कापा कोंबडे कापा, एखाद्या बाईच्या अंगामध्ये पांडुरंग का आला नाही? एखाद्या बाईच्या अंगात माऊली कशी आहे ना? तर एखाद्या बाईनं असं सांगावा तुला आता पंढरपूरच्या वाऱ्या करावला, असं कोण्या बाईनं सांगितलंच नाही. नाही चुकीचं आहे का माझं बोलणं? देव अंगात येत असेल तर आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. देव अंगात यायला लागलाय, आम्ही भजन करून आम्हाला स्वप्नात येईना, बरोबर आहे का नाही? म्हशीचे शिंग दिसते स्वप्नात, दुसरं काही दिसेना, बरोबर आहे का नाही? हा, आम्ही भजन करून आमच्या स्वप्नात जर म्हशीचे शिंग दिसत असतील, तुमच्या देव अंगात येत असेल, आनंदाची गोष्ट आहे की नाही? ना वाईट काहीच नाही. पण अंगात आलेली बाई बकरे कोंबड्याच्या जीवावर कस का हाय? एखाद्या बाईनं म्हणावा यंदा तुम्हाला माऊलीचा सोहळा निघालाय, कळायला लागलंय का नाही? नाही चुकीचं आहे का माझं सांगा, चुकीचं आहे का? हा, तुम्हाला आता त्या मसुबाला कोंबडं कापल्याशिवाय समाधान नाही असं जसं सांगा त्यात, तसं एखाद्या बाईनं असं का सांगितलं नाही तुम्हाला आळंदीचे माऊली लागलेत आणि यंदा सोहळा करावा लागेल, तुम्हाला सोहळा निघालाय, तुम्हाला पंढरपूरची वारी निघाली, तुम्हाला नगरभोजन निघालंय, तुम्हाला पंगत निघाली, तुम्हाला भजन, हे असलं का येत नाही अंगामध्ये हे सांगा मला. त्यांची मला गाठ घ्यायची आणि विचारायची हे प्रश्न, तुमच्या अंगात पांडुरंग काय आहे ना बाबा, ही मला विचारायचे त्यांना. चुकीचं आहे का? मग ही तुमचे देव आहे तर हा देवाचा देव आहे ना, बाप आहे ना, मग हा का अंगात येत नाही तुमच्या? तुम्ही छोट्या मोठ्या दुकानातच कशाला खरेदी करायला लागलात? होलसेलमध्ये केली म्हणजे स्वस्तात बसत आहे की, होय खरं का नाही सांगा? मग ह्या बाकीच्या गोष्टीच्या नादी लागण्यापेक्षा देव जर तिथं उभा असेल आणि त्याला जर तुम्ही शरण जात असाल, त्याच्या जवळ जर तुम्ही जात असाल, त्याचं भजन जर तुम्ही करत असाल, तर तुमचं वाटोळं कराय देवात हिंमत नाही. बरेच लोक म्हणतात ह्यानं माझं वाटोळं केलं, त्यानं माझं वाटोळं केलं, ह्यानं असं केलं नसतं तसं झालंच नसतं. या जगात आपलं वाटोळं करणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही. ही वाक्य जरा लक्ष देऊन ऐका. ते आपलं वाटोळं करणारा माणूसच जन्माला आला नाही. आपलं जे वाटोळं होतं ते आपलं वाईट वागणं आपलं वाटोळं करीत असतं, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का नाही? आपल्या चुका आहेत आपल्याला दिसत नाही, आपल्याला दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ दिसतंय पण स्वतःच्या डोळ्यातलं कुसळ दिसत नाही. फार मोठी शोकांतिका आहे. लक्षात आलं का नाही? आणि काय एखादा हो का साठे महाराज आहेत ना, साठे महाराज फटकन बोलते, यापेक्षा ते कीर्तन चांगलं करते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लक्ष देते का माझं बोलणं चांगलं? दिलीप महाराज हे गावातलं, गावातलं असू द्या पण चांगलं बोलतोय हे महत्वाचं आहे ना, बरोबर आहे का नाही? कुठलं का असाना, गावातलं असू बाहेरचं असू, हे महत्वाचं आहे. आम्ही रस्त्यानं चाललो होतो, आमच्याकडे ज्यांनी मला माळ घातली ते पांडुरंग महाराज मुंडे म्हणून तुम्हाला माहीत असले तर, त्या पांडुरंग महाराजाने आम्ही रस्त्यानं चाललो होतो. लहानपणातलं बाळकडून त्यांच्याकडून मिळालं मला माळ त्यांनी घातलेली, आणि म्हणून माझ्याकडे लक्ष द्या. आम्ही रस्त्यानं चाललो होतो दिलीप महाराज, आणि जात असताना की असे डुक्कर होतं, डुक्कर घाणीतून उठलेलं डुक्कर होतं, एकदम घाणीतून जखमा झालेलं रक्त, असं ते घाण खरं घडलेलं दादा, हे काही लबाड नाही, दृष्टांत नाही, ही घडलेलं आहे हनुमंतराव ही. आणि मग रस्त्यानं चाललो, म्या म्हण आम्ही त्यांना दादाच म्हणतो, म्हणलं दादा बघा किती घाण कुतं डुक्कर आहे, म्हणलं ते किती जखमा झाल्यात, म्हणलं बघा किती घाण, मी लहानच होतो. ते म्हणले अरे डुक्कर घाण असू दे, तिचे दात बघ किती चांगले, दात बघ किती पांढरे आहेत. माझं बोलणं कळलं का नाही कळलं तुम्हाला? कळलं का नाही कळलं माझं बोलणं? हां, डुक्कर वाईट आहे असू द्या ना, पण त्याचे चांगले दात चांगले आहेत. म्हणजे चांगली जी माणसं असतात ना त्यांना त्याच्यातला चांगुलपणा दिसत असतो, वाईटपणा दिसत नसतो. बरेच माणसं आहेत महाराज, त्यांना चांगुलपणा दिसतच नाही, ते नेहमी वाईट याच्यात का आहे हे एवढंच बघत असतात, बरोबर आहे का नाही? माझ्याकडे लक्ष द्या, बोलू नका. मला वाटतं एखाद्या माणसाच्या मधल्या चुका शोधत बसण्यापेक्षा त्या माणसामधले सद्गुण शोधत बसलं पाहिजे, चांगले गुण आपण घेतले पाहिजे. पण आपल्या लोकांना चांगले गुण नाही, कुणाला बी नावच ठेवणार आपले लोक. उठले की कोणता बी महाराज आला की त्याला नावं ठेवण्याची पद्धत आपल्याकडे आहे, बरोबर आहे का नाही? बघू पत्रिका. आता समजा हे असं पहिल्या दिवशी समजा हे आपल्या ह्यांचं पंढरीनाथ महाराजाचं कीर्तन झालं, बरोबर आहे का नाही? जवळचे भेंडेवाडीचे पंढरीनाथ महाराज, आपण म्हणलं ना पंढरीनाथ बाबा हे ते का कीर्तन होतं आहे का काय? पहिल्या दिवशी मागणी पर आपण काही बी आपलं बघा चालायचं, जुनं आहे जुनं आहे झालं नावच ठेवले. दुसऱ्या दिवशी गेग्या महाराज आले नाही, ते मुंडे महाराज आले, बरोबर आहे का? आज कसं वाटलं? ए चलतच असते, होतच असते. बरं, आता हे मालकाचं कीर्तन झालं, आता कवा संपलन, कवा सुरू झालं, कवा आले, कवा गेले, मेळ बी नाही काही नाही झालं. बरं, साठे महाराजाचं कीर्तन झालं, आज कसं वाटलं? ठीक आहे, कीर्तन आहे का काय उगा अवतावर उभा राहून गप्पा हाणल्या आणि कुंकड बी, बरं ठीक आहे बाबा झालं. पुन्हा हे उमेश महाराजाचं कीर्तन, आता कसं वाटलं? एवढं जड आपल्या इथं जमत नसतंय, काही बी सांगा तुम्ही. हां बरं, हां पुन्हा हे आदिनाथ महाराज लाडचं कीर्तन झालं, आता कसं वाटलं? बंदुकीच्या गोळ्याचा आणि कीर्तनाचा काही संबंध आहे का? म्हणजे नावच ठेवत बसणार कुणाला बी, बरोबर आहे का नाही? आता समजा गुरुजीचं कीर्तन झालं, गुरुजीचं 25 वर्ष झालं कीर्तन असते, काय सांगते आणि ते व्याकरण त्यांची त्यालाच कळत आहे, आपल्याला काही कळत नाही. उगा आपली भावना आहे म्हणून आपण जाऊन बसतो. बरं, दिलीप महाराजाचं कीर्तन <laughs> बोंगळा आमच्या साईड बोंगळा फिरलेला आहे आणि मला सांगायला एका महाराजाला नाव ठेवायला जागा नाही असा महाराज आला, त्याला नाव ठेवायला जागा नाही, सगळ्या अंगानं परिपक्व. तसे भीमसिंह महाराज होते, बरोबर आहे का नाही? परिपक्व, नाव ठेवायला जागा नाही. त्यांना विचारलं आता <laughs> त्याची मावशी तंबाखू खाती, म्हणजे ते नाव ठेवायचे का? त्याची मावशी तंबाखू खाण्याचा ह्याच्या कीर्तनाचा काही संबंध आहे का सांगा? काही संबंध आहे का? नाही. म्हणजे आपल्याला दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ दिसतंय पण आपल्या डोळ्यातलं कुसळ दिसत नाही. पण एक वाक्य लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेला दुसऱ्याला एका बोटानं वाईट म्हणतो त्यावेळेला तीन बोटं आपल्याकडे असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. लक्षात आलं माझं बोलणं? तीन बोटं आपल्याकडे असतात, आपण एक गुण याच्यातून घ्या, आपण परमात्म्याची सेवा करा. आज पांडुरंग महाराजांचा एवढा मोठा सोहळा होतोय ना, एवढा वारकरी सोहळा होतोय, एक सृष्टीचा कार्यक्रम होतोय, काय घेतलं याच्यातून? तर एवढं घरी घ्या. आयुष्यात आपल्याला कधीच कुणाला वाईट म्हणायचं नाही. आपल्याला नाही पटलं त्याच्या कीर्तनाला यायचं नाही, पण आपल्या तोंडानं वाईट बोलायचं बोला की नाही. कुणी असू, परमार्थ असू. जरा बोर व्हायले का? हा चहा सांगू का? हा ते सांगा, म्हणजे मग घर आहे का इथं? सांगा म्हणजे काय, मग सासरवाडी का काय? लक्षात आलं का नाही? मी सांगू का म्हणलं तुम्ही नाही म्हणावं लागतंय. लक्षात आलं का नाही? बघा इकडं काय झालं विष्णू महाराज, हॅलो, बरं असू द्या, चांगलं आहे. बघा इकडं लक्ष द्या. एकदा मोह कीर्तन संपले कळालं तर मोह बंद होतं म्हणून मला काय मिळत नव्हता. मला इकडं लक्ष द्या, माझ्या मला मिळत आहे बऱ्याच गोष्टीचा मिळत लागत नाही मला. चिलर तर दिसतच नाही, नुसत्या नोटा दिसत, काय करावं आणि काय काहीच कळानाच गेलंय. बघा इकडे लक्ष द्या. महाराज म्हणतात की बाकीचं लोक काय म्हणतात, लोकाचाराचा तुम्ही विचार करू नका. मॉनिटर बंद पडले. लोकाचाराचा तुम्ही विचार करू नका. आणि जर तुम्ही मी सांगतो ते जर नाही ऐकलं तर तुम्ही वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही किती संपत्ती कमवा आणि पोरं जर चांगले नाही निघाले तर उपयोग काय त्याचा सांगा. पहिला काळ होता की इथं करायचं आणि वरी फेडायचं. भाऊ आता इथंच करायचं आणि इथंच फेडायचं. ज्यानं ज्यानं मंदिराचे पटीतले पैसे हाणले, सप्त्यातले पैसे हाणले, ते वाकड्या अवलादी जन्माला येतात, त्यांचे लेकरं वाकडे. आणि मग मनके अशी चालणार अशी चालणार. आपण म्हणलं तात्या काय झालं, मनका मनका नाही देवाचा कणकाय ते हे ध्यानात ठेव. लक्षात आलं का नाही? दलिंदरच माणसं आहेत. मला काही माणसाचा रागच येते महाराज, आता लईच राग येते, असं वाईट वाटतं काही माणसाच्या. आपण म्हणलं ना हिशोब सप्त्याचा ह्या तुमच्या वाह्या आणि तुम्ही मला नाही कराय हो नको करू, पण मागचं तर क्लिअर कर ना. तसं कसं जमन उगाच उगाच वया फेकून द्यायला आणि मागचं गतुडं तसं तसं असतं का कुठं सांगा बरं? सप्त्याच्या पट्टीतली 10 रुपया का माणसाने सांगा, सप्त्यातल्या पट्टीची काही लाजा बिजा काही आहेत का नाही? आणि पुन्हा पोराने हाणल्यावर लय बेकार लय बेकार नाही, लोक लय लुटलेलेच नालाय का तू, त्याच्यामुळे तू हे हाल व्हायला लागले. कळायला लागले का बोलणं? उगाच कुणावर वाईट वेळ येत नाही. माझं कीर्तन सगळ्यापेक्षा वेगळं आणि खरं हे लक्षात ठेवा. खरं आहे, सगळेच गोड बोलतेत, मी खरं बोलतोय म्हणून मला दुश्मन जास्त आहेत. लक्षात आलं का नाही? खरं बोलणाऱ्या माणसाला जास्तच दुश्मन असतात.
आपल्याला ते वर वर बोलणं हो बरोबर आवडत नाही. जे आहे ते आहे. कुणी सांगा बरं, तुम्ही वह्या नक्की फेकून द्या, तुम्ही एक सप्त्याचा कारभार करू नका, पण मागचा तर हिशोब क्लिअर पाहिजे का नाही? बोला की बरोबर आहे का नाही? हा, असं असतं का कुठं सांगा? मंदिरातले पैसे खाऊन घर बांधलं असं जमत असतं का कुठं? जमतंय का कुठं सांगा ना? नुसते हसू नका, माझ्याकडे बघा. नुसते हसत येत एकमेकाकडे बघत येत, माझ्याकडे बघा, कुणाकडेच बघू नका. कळाले? आम्ही हमेशा सांगतो, गावाचं, देवाचं आणि भावाचं ह्या तीन लोकांचं ज्यांनी ज्यांनी खाल्लं त्यांचा दुपारा खोटा उपटाल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. कधी गावाचं खायचं नाही, कधी भावाचं खायचं नाही, सख्या भावाचं कधीच खायचं नाही, अजिबात नाही महाराज, खायचं नाही. भाऊ जर 20 वर्ष मुंबईला असला आणि इकडे हे जमीन करत असला तर जुनी पद्धत होती, जुन्या लोकांना विचारा, त्याचं लग्न झालं की त्याला अर्धी देऊन टाकायची, होतं का नाही असं सांगा बरं महाराज. भावाचं कधी खायचं नाही, गावाचं खायचं नाही आणि देवाचं कधीच खायचं नाही. कधीच आपलं चांगलं होत नसते भाऊ, हिला बायांनी नीट ऐका, कधीच चांगलं होत नसते. त्याच्यामुळे आम्ही हमेशा सांगतो, आपल्या खिशात पैशाचा खळखळाट असावा, पण भाऊ त्यामागं कुणाच्या 1 रुपयाचाही तळतळाट नसावा, हे लक्षात ठेवा. तळतळाटाचं कधी खायचं नाही, तळतळाटाचं कधीच पचत नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी जाताना माझ्या पायावर 100-100 ठेवा, काही नाही संग येणार, काही संग येणार नाही. मला एक जण मला तुझ्या पायावर ठेवलेले संग, मी टायर टाकतो गाडीला, तुम्ही द्या फक्त माझ्यावर, लक्षात आलं का नाही? इकडं लक्ष द्या, इकडं लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. माझा उद्देश तसाच होता. बघा इकडं लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या, इकडं लक्ष. हसं जा, थोडंसं हसं जा, मोकळं होतंय माणसाचं मन बी मोकळं होतंय. कारण प्रपंचात आंबट झालेले आहेत माणसं, बरोबर आहे का नाही? लय आंबट झालेले आहेत माणसं, एवढे आंबट झालेले आहेत की यांच्या आंबटपणाला सीमाच नाही. आता माझ्याकडे लक्ष द्या, 2 मिनिटात लक्षात येईल. आम्ही सांगतो ते जर तुम्ही नाही ऐकलं तर मग ते पिंगळा म्हणतोच ना आपण, हे जरी नाही ऐकालं तरी दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, बरोबर आहे का नाही? एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, कुणाचं जाणार नाही, तुमचा जन्म वायाला जाईल. मग तुम्ही जन्म वायाला घालू नका. आणि जर भजन केलं नाही, देवाला भजला नाही तर नाही तरी गेला जन्म वाया, तुमचा जन्म 100% वायाला गेला असं समजा. मग महाराज एवढा मोठा काय बिभीषण, किती मोठा बिभीषण, रावणाचा सक्का भाऊ बिभीषण, त्यानं आपल्या सख्या भावाला तोडलं, तोडलं का नाही सांगा बरं महाराज? आणि कुणाला शरण आला? रामाला. रामाला शरण आला तरी संतांनी त्याचं कौतुक केलं नाही. संत म्हणले, मूर्ख बिभीषण तुझाला शरण, लंका राज्यदान मागितले, मनशी बिभीषण शहाणा तरी तो महामूर्ख जाणा. एवढा मोठ्या बिभीषणापेक्षा जटायूला मार्क दिले, दिले का नाही जटायूला? जटायू पक्षी होता पण तो रामाची वाट बघत बसला. रामप्रभू आले मांडीवर घेतलं जटायूला आणि सांगितलं, जटायू सांग तुला आता जीवदान देऊ का? येडेत का काय प्रभू म्हणला, एवढ्या दिवस वाट बघत बसलो होतो फक्त ह्या मांडीची, आता तुमची मांडी जर मला मिळत असेल तर याच्यापेक्षा आता कशाला जीवदान पाहिजे, तुमच्या मांडीवर मला प्राण सोडू द्या. असा जटायू. आणि ह्या बिभीषणाला देव मिळाला, आता काही मिळवायचं राहिलं का नाही. आणि ह्या येड्यानं लंका मागून घेतली, घेतली का नाही घेतली सांगा बरं महाराज. मग आता देव मिळाल्याच्या नंतर पुन्हा काही मिळवायचं राहत नाही. म्हणजे देवा जवळ गेला पण देवाला भजला नाही. जर नाही भजाल तर नाही तरी गेला जन्म वाया, तुमचा जन्म वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच लोकांचा जन्म वायालाच गेलाय महाराज, निम्मा अर्धा तर वायालाच गेलाय. आता थोडंसं राहिलंय. ते 80 वर्षाचं म्हातारं माझ्याकडे आलं, तर 80 वर्षाचं मला देव देव करावं वाटायला लागलाय, देव देव. म्हणलं आता का म्हण देव माळ घाला, मला माळ घाला. म्हणलं आता का माळ घालायची 85 वर्षात? चावानाच गेलं महाराज, चावानाच गेलं, चावाना गेलं म्हणून माळ असती. दुसरं आलं, मला बी माळ घाला. म्हणलं तुला चावा नाही का? मला चावतंय पण पोरं आणीतच नाहीत. मी वटाण्या फुटाण्याबद्दल बोलतोय हे चांगलं लक्षात ठेवा. लक्षात आलं का नाही? काय करावं महाराज, येडे लोक आडमुठे लोक जन्माला आले, काही नाही त्यांना त्याच्यातलं कळत नाही, भजना कीर्तनातलं कळत नाही, कशातलं कळत नाही, आणि ह्याच्यातलं ज्याला काहीच कळत नाही ते येणार माझ्या मनावर महाराज लावा, लावायला कांदेत का ते लावा, काय बी येणार कोणी बी. गळ्यात माळ नाही, त्यानं कंदुऱ्या कुणाच्या ठोल्या नाहीत, कोंबडे कुठं ठोले नाहीत, कुणाच्या एक पुरणपोळीचं जेवण म्हणलं की लेकरायला पाठवायला, कंदुरी म्हणलं की शहाण्या हातानं मीच जातो म्हणायला, आणि खाऊन आल्यावर सप्त्याच्या मिटिंगला आला, किती अक्कल आहे त्याला सांगा ना. हां, आणि पुन्हा आमच्या मेहुणीचं कीर्तन ठोण्यात तर मग हे पट्टी मागा, तुला काही लाज गीज हाई का नाही तुला काही? हां, वक्ता दस सहस्रेसु हे कशाला लिहिलंय सांगा? पाहुणे रावळ्याचे कीर्तन असते, पाहुणे रावळे पाहुणे रावळ्याच्या पद्धतीनं पाहुणा असू द्या पण तो चांगला असेल तर हरकत नाही ना, हरकत आहे का? पण त्याला काय येत नाही आणि का ठेवीत नाहीत मग ही पट्टी महागाय, तू ही पट्टी घेऊन जा. ह्या काय हे तुमच्या डोक्यातलं काढून टाका की आपण वर्गणी नाही दिली ना आपण बाजूला निघलोत म्हणून सप्ताह होणार नाही. ही देवाचं काम आहे, ही कुणीच बी रुपया नाही दिला तरी होऊन जात असतं, ही ध्यानात ठेवा. कुणीच नाही देऊ द्या कोण, आता हे तरी वैयक्तिक सप्ताह सोडून द्या, गावाचा सप्ताह असतो ना महाराज, तुम्ही प्रयत्न करा, रुपया कुणीच नाही देऊ द्या. हां, पुढं होऊन चार दोन माणसे कसा का सप्ताह पार पडतो, देव कसा का करून घेईल हे सांगता येत नाही, त्याचं कार्य आहे, त्याची त्याला लाज वाटणार आहे ना, त्याची ते करून घेणार आहे का नाही सांगा की करून घेणार आहे महाराज. आज इथपर्यंत पाऊस आहे, धर्मापुरीपर्यंत धो धो, बरोबर आहे का नाही? आम्ही आलो इथं आहे का सांगा बरं पावसाचा कीर्तन मग येऊन गेला, पण आता काही आहे का सांगा? काही नाही. त्याचं कार्य आहे, तो कार्य करून घेत असतो. डोक्यातले भ्रम काढून टाका, देवाला काही माहीत नाही, चार भीतीच्या आतलं कोणाला काय कळत आहे. हे भीतीला कानं जे असतात ना, हे काने नसतेत, आपल्या जवळचे जरा जास्त बिना अकली असते हे लक्षात ठेवा. आपल्या जवळचेच माणसं असते ती. भीतीला कानं कुठं असते? तर भीतीला कानं नसते. आपल्याच लोकांचे कानं असे भीतीला टिकून बसलेले असते. कळायला लागले का माझं बोल? आणि म्हणते भीतीला कानं असते, जरा दमाने बोला. काही नाही महाराज, देवानं पहिल्या काळात नारद होता, आता सगळीकडं नारदाला पाठवता येणं शक्य नाही, म्हणून देवानं पाहुण्या रावळ्याची व्यवस्था केलेली. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीचे तुम्ही आराम करा. लक्षात आलं का नाही?